संभाजी ब्रिगेडने केली वृद्धाश्रमात दिवाळी साजरी. अक्कलकोट रोडवरील एकता बहुउद्देशीय महिला मंडळ संचलित आधार वृद्धाश्रम सोलापूर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने दिवाळीनिमित्त आश्रमातील वयोवृद्धांना फराळ वाटप करून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी केली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुण भाऊ माने, संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष मिनल दास, कार्याध्यक्ष जयश्री जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर भोसले, शहर सचिव सिद्धाराम सावळे, योगेश घोडके, वृद्धाश्रमातील सर्व वृद्ध माता-पिता हे उपस्थित होते. यावेळी महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना म्हटले की घरातील वृद्ध हे सावलीसारखे असतात, परंतु काही मुलांना समजत नाही. ज्यावेळेस त्यांना खऱ्या आधाराची गरज असते तेव्हाच नेमकं मुले त्यांना आपल्यापासून विभक्त करतात आणि ही आजची खंत आहे. आज वृद्धाश्रमामध्ये वृद्धांसोबत दिवाळी साजरी करत असताना खूप आनंद व समाधान वाटत आहे.
आज सगळ्या देशात दिवाळी साजरा व्हाले. दिवाळी गरीबातली गरीब आणि श्रीमंतातली श्रीमंत हा दिवाळी साजरा आपल्या धर्मात आहे. मग संभाजी ब्रिगेडच्या वतीनं की गोरगरीब म्हणजे प्रत्येक ह्याच्यात शनी मंदिर असू द्या, हे ज्याला कोणी नाही त्याचा संभाजी ब्रिगेड आहे. म्हणून दिवाळी साजरा करताना वृद्ध महिला म्हणजे तुमच्यासारखे आई वडील की आम्हाला तुमचा आशीर्वाद राहण्यासाठी दिवाळी साजरा हा तुमच्यात आम्ही करायचा एक विचार केला आणि तुम्हाला दिवाळीचं फराळीचं देऊन म्हणजे आम्हाला एक सांगायचं उद्या म्हणजे जाहिरातबाजी म्हणून नाही, एक प्रेमबाजी म्हणून आम्हाला तुमचा आशीर्वाद राहावा. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तुम्हाला फराळीचं वाटप केलेलं आहे. आणि
सगळे आमचे आई वडिलांप्रमाणे जे वृद्ध आहेत, वृद्ध नागरिक आहेत, त्यांच्यासाठी आज त्यांच्यामध्ये आम्ही दिवाळी साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. आई वडील म्हणजे मोठ्या एका झाडासारखी सावली असते, परंतु काही लोकांना ते समजत नाही. या सावलीखाली सगळेजण म्हणजे मुलं सुखाने राहतात आणि ही सावली ज्यावेळेस थकती त्यावेळेस त्यांना बाजूला केलं जातं आणि सुखासमाधानी दिवाळी साजरी केली जाते. या गोष्टीचं संभाजी ब्रिगेडला टीमला खरंच खूप वाईट वाटते. आणि समाजामधला जो पण काही वंचित घटक आहे, अनाथ आश्रम असू द्या, लहान मुलांचे आश्रम असू द्या, वृद्धाश्रम असू द्या, जिथे पण कुठे अन्याय घडतो त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी देश की ब्रिगेड म्हणजे संभाजी ब्रिगेड ही संघटना खंबीरपणे पाठीशी उभा असते. आज या ठिकाणी ह्या वृद्धांसोबत आम्ही दिवाळी साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी वृद्धांना फराळ वाटप केलं. खूप आनंद वाटतोय आणि खूप समाधान वाटतंय त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करून. इथून पुढे देखील ज्या पण काही शासनाच्या सुद्धा काही योजना असतील वृद्धांसाठी, काही हे असतात पेन्शन योजना असतात, स्कीम असतात, हॉस्पिटलच्या काही वेगवेगळ्या स्कीम असतात, काही वाटप असेल तर त्यावेळेस नक्कीच आम्ही प्राधान्याने हे असे जे वृद्धाश्रम आहेत, अनाथाश्रम आहेत, अशा ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही नेहमी सहकार्य करू. आणि आज या ठिकाणी आम्हाला ही फराळ वाटप करण्याची इथं संधी दिली, दिवाळी साजरी करण्याची संधी दिली, त्याबद्दल हे आश्रमाचे जे मुख्य आहेत त्यांचे आम्ही आभार मानतो आणि इथेच थांबतो.